नमस्कार मंडळी, आत्ता इथे सव्वा वाजून गेलेला आहे दुपारचा आणि तुम्हाला दिसत असेल की माझ्या चेहऱ्यावर मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे. पण खरं सांगायचं तर हे फसवं ऊन आहे. दिसताना ते कोवळं दिसतं, पण जर तुम्ही बाहेर गेलात आणि बघितलं तर टेम्परेचर मायनसमध्ये आहे, कारण इथे काल स्नो पडून गेलेला आहे. आता अमेरिकेमध्ये टेम्परेचर मोजताना हे फॅरेनाईटमध्ये मोजतात, तर फॅरेनाईटमध्ये आत्ताचं करंट टेम्परेचर हे एकोणतीस डिग्री फॅरेनाईट आहे, जे सेल्सिअसमध्ये जर मोजलं तर ते मायनस एक डिग्री सेल्सिअस असं आहे.
हा व्हिडिओ कालचा आहे, जेव्हा स्नो पडत होता आणि त्यावेळचं टेम्परेचरही असंच होतं, साधारण सतरा डिग्री फॅरनाईट म्हणजे सेल्सिअसमध्ये मायनस आठ. दिवसभर स्नो पडून गेल्यानंतर रात्रीचं टेम्परेचर अर्थातच खूपच खाली जातं, जे होतं मायनस पंधरा डिग्री सेल्सिअस. काल इथे न्यू जर्सीमध्ये साधारण दीड दोन इंच इतकाच स्नो झाला आणि सकाळी असं मस्त ऊन पडलं होतं. या उन्हामुळे फक्त बाहेरचा स्नो वितळायला मदत होते. ॲक्च्युअल जेव्हा स्नो पडतो तेव्हा एवढी जास्त थंडी वाजत नाही, पण स्नो पडून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र त्याच्यावरचं जे वारं असतं ते इतकं बोचरं असतं आणि त्यामुळे जास्त थंडी वाजते. आता इथे सेल्सिअसमध्ये बघा, तुम्हाला दिसत असेल मायनस एक डिग्री सेल्सिअस इतकं टेम्परेचर आहे, पण फील्स लाईक मायनस दहा असं दाखवतंय. म्हणजे तसं पाहायला गेलं तर मायनस दहा इतकी इथे थंडी आहे, जरी मायनस एक टेम्परेचर असेल तरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.